कुडाळ तालुक्यातील घावनळे येथील दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय दीक्षा तिमाजी बागवे या अल्पवयीन मुलीचा घातपात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी कुणाल कृष्णा कुंभार या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. दीक्षा बागवे ही दोन ऑगस्टला कॉलेजला जाण्यासाठी बाहेर पडली होती. मात्र ती परत न आल्याने कुटुंबियांनी तीन ऑगस्टला दीक्षा बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस स्थानकात दिली होती. दिलेल्या तक्रारीवरून कुडाळ पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. एका महिन्यापासून पोलीस आणि नातेवाईक तिचा शोध घेत होते. मात्र तब्बल एका महिन्यानंतर पोलिसांच्या तपासात या मुलीचा खून झाल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. या प्रकरणात एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अखेर संशयिताने दिलेल्या माहितीनुसार माणगाव खोऱ्यातील गोठोस गावातील जंगलातील एका शेतमांगरात नेऊन दीक्षाचा गळा दाबून या खून झाल्याचे समोर आले. संशयित कुणाल याने या घटनास्थळाची माहिती देत या शेतमांगरात लपवून ठेवलेला मृतदेह पोलिसांना दाखवला. पोलिसांनी आरोपी कुणाल कृष्णा कुंभार, वय बावीस, राहणार गोठोस माणशेतवाडी याला ताब्यात घेतले असून त्याला कुडाळ न्यायालयात हजर केले असता त्याला सहा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत कुडाळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांनी या प्रकरणाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की कॉलेजला गेलेली युवती परत न आल्याने तिच्या नातेवाईकांनी ती बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. या अल्पवयीन मुलीच्या बेपत्ता प्रकरणाचे गंभीर्य लक्षात ठेवून पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी विशेष पोलीस पथक स्थापन केले होते. या मुलीला शेवटचा फोन कॉल कुणाल कुंभार या युवकाने केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले असता प्रथमतः त्याने कोणतीही दाद दिली नाही. मात्र नंतर त्याने दीक्षाचा गळा आवळून खून केल्याचे कबूल करत घटनास्थळ व लपवून ठेवलेला मृतदेह दाखवला. मंगळवारी सायंकाळी उशिरा मृत दीक्षाची आई व बहीण यांना घटनास्थळी बोलावून मृतदेह दाखवला असता तो त्यांच्याच मुलीचा असल्याचे त्यांनी ओळखले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय कोल्हापूर येथे पाठवण्यात आलं. दीक्षा बागवेचा मारेकरी असलेला कुणाल कुंभार याला कुडाळ पोलिसांनी तात्काळ अटक करून बुधवारी कुडाळ येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले. सरकारी वकिलांनी आठ दिवसांची पोलीस कोठडी मागितली, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मांडकुलकर यांनी कमीत कमी कोठडीची विनंती केली. दोन्ही बाजू ऐकून न्यायालयाने संशयित आरोपीला पाच दिवस म्हणजे सोमवार दिनांक सहा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, पोलीस उपनिरीक्षक श्री सावंडे, पोलीस अंमलदार कृष्णा केसरकर, कृष्णा परोडेकर, प्रमोद काळसेकर, संजय कदम, योगेश वेंगुर्लेकर, महेश भोई, सखाराम भोई, आनंद पालव, महेश चळवी, रुपेश गुरव यांनी सहभाग घेतला.